नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. एम्स रुग्णालयातील पाचव्या मजल्यावरून रुग्णाने घेतली उडी, रुग्णालयातील सुरक्षा विभागावर प्रश्नचिन्ह. नागपूर शहरातील जगप्रसिद्ध एम्स हॉस्पिटलच्या पाचव्या मजल्यावरून एका रुग्णाने उडी घेतल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकाराने रुग्णालय प्रशासनात एकच खळबळ माजली आहे. तर दुसरीकडे एम्स रुग्णालयातील सुरक्षा विभागावर प्रश्नचिन्हही निर्माण झाले आहे. हे विशेष. एम्स रुग्णालयातील पाचव्या मजल्यावरील जनरल वार्डात एक रुग्ण भरती होता. दारूच्या अतिसेवनाने त्याच्या लिव्हरवर गाठ निर्माण झाल्याने त्याच्या तपासणीअंती त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्याचे ठरले होते. परंतु त्याआधीच रुग्णाने ऑपरेशनच्या भीतीपोटी किंवा अन्य कारणाने पाचव्या मजल्यावरून उडी घेतल्याचे समजते, ज्यात या रुग्णाचा मृत्यू झाला आहे. रुग्णाने उडी घेतली की तो तोल घेऊन खाली पडला हे मात्र अजून स्पष्ट होणे बाकी आहे. सदर प्रकरणाबाबतची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून पुढे येणेही बाकी असल्याने संशय व्यक्त केला जात आहे. परंतु यामुळे रुग्णालयाच्या सुरक्षा विभागावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे चित्र पुढे येत आहे. एम्स रुग्णालयातील ही दुसरी घटना असल्याने रुग्णांमध्येही संशयित वातावरण निर्माण झाल्याचे चित्र पुढे येत होते. सदर प्रकरणाचा तपास पोलिसांची चमू करीत असून सत्य काय ते लवकरच बाहेर येईल. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.